शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या उपस्थित आढावा बैठकीचे आयोजन तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी पेण खोपोली मार्गावर असलेल्या समृद्धी हॉटेलच्या हॉलमध्ये करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीचे पेण सुधागड विधानसभा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद मोरे, उबाठा शिवसेनेचे प्रभाग संघटक लहूशेठ पाटील तसेच लिलाधर पाटील, वनिता पाटील, मनसे शहर सचिव वैशाली शिंदे यांचे स्वागत जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या हस्ते आढावा बैठकीप्रसंगी करण्यात आले. यावेळी उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे, संपर्क प्रमुख यशवंत मोकल, उपतालुका प्रमुख सुरेश कोळी, सचिन बोर्डे, युवा तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, विभाग प्रमुख प्रमोद घरत, नरेश शिंदे, चंद्रकांत पाटील, सपना राऊत, तालुका संघटिका रेखा तांडेल, पेण शहर संघटिका वंदना पाशिलकर, मानसी ढवळे, महिला वर्ग कार्यकर्ते उपस्थित होते. पेणमध्ये पहिलेही एक नंबरची शिवसेना होती आणि आताही शिवसेना एक नंबरवरच आहे. तुम्ही फक्त जनतेला आपल्या संघटनेचे काम दाखवा, म्हणजे संघटना आपोआप वाढेल. सर्वांनी एकत्र येऊन काम करा. शिवसेना सदस्य नोंदणी करून नियुक्त करून नव्याने नेमणुका करा. येणाऱ्या निवडणुकीत वरिष्ठांच्या आदेशानुसार सीट घेण्यात येतील, असे मार्गदर्शन जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी आढावा बैठकीप्रसंगी केले. यावेळी तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी आपली खंत मांडताना आम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे आदेश पाळून महायुतीच्या उमेदवाराचे निष्ठेने काम केले, पण आता ते बोलत असतील तर शिवसेनेची ताकद कमी आहे, तर शिवसेनेची ताकद येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत दाखवून देऊ.
शिवसेना पक्ष एक नंबरचा कसा होईल यासाठी आम्ही सर्वच शिवसैनिक आणि पदाधिकारी आणि नवीन आलेले पदाधिकारी सुद्धा पक्ष वाढीसाठी प्रामाणिक काम करणार आहेत आणि येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिकेला पक्षाची ताकद काय आहे ती दिसून येणार आहे.
गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर आमदार दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी साहेब यांच्या इथे आम्ही सर्व शिवसैनिक त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेलो होतो. तेव्हा ताई आम्हाला महत्वाच्या सूचना केल्या आणि त्यानुसार आज ही तातडीची आढावा बैठक जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात लावण्यात आली. आत्ताच्या चालू घडामोडीमध्ये मला थोडं नव्वद दिवसांचं साहेबांनी आम्हाला टार्गेट दिलं की नव्वद दिवस हे येणाऱ्या निवडणुकीसाठी राहिलेले आहेत. तुमची ताकद, पक्षाची ताकद कशी वाढेल त्या निमित्ताने राजाभाईंनी आम्हाला इथे मार्गदर्शन केलं. आपल्याला आपली पक्षाची ताकद वाढल्यावरच आपल्याकडं समोरची जे कोण पक्ष असतील, घटक पक्ष आपल्याकडे येतील. तर आपण विनाकारण त्यांना आम्हाला घ्या आम्हाला घ्या करत आता आम्हाला बसायचं नाही, रडत बसायचं नाही. आम्हाला साहेबांनी स्पष्ट सांगितलं, रडू नका, आता लढत राहा. त्या निम निमित्ताने आज मी काही गोष्टी इथं सांगतो की आम्ही येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्हाला जर का सन्मानपूर्वक जर का वागणूक दिली नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या पाचही सीट आणि पंचायत समितीच्या दहाच्या दहा सीट आम्ही लढवण्यासाठी आम्ही आता कार्यक्रम हाती घेतो.